नमस्कार मित्रांनो, आज आणलाय छान हलवा. अगोदर हलवा कापून घेते. मग हलव्याचे आहे ना कल्ले आणि हे काढून घेतलेलं आहे मी. पोट बघा साफ काढून घेतलेलं आहे. हलव्याचं बघा मी पोट स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हलव्याचे वरती जे खवलं असतात ना ते आता काढून घेते आणि आता याला स्वच्छ धुवून घेते. बघा हलवा अगदी स्वच्छ धुवून घेतलाय. खालचा पाट सुद्धा मी धुवून घेतलाय आणि आता याला आहे ना क्रॉस कट देते. मग आपले कट सुद्धा छान लावून झालेले आहेत. हलव्याला ना अगोदर मी हळद लावून घेते. ते लिंबू थोडंसं लावून घेते.
त्यासाठी मी साहित्य घेतलंय, अद्रक घेतलंय, लसूण, कोथिंबीर आणि मिरची घेतले. अगोदर आहे ना मिक्सरला बारीक करून घेते. मसाला बघा आपला बारीक झालेला आहे. बघा हे जाडं भरडं झालेलं जे आपलं मसाला आहे ना, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट काढून घेते. चवीनुसार मीठ टाकते, आवडीनुसार घरगुती मसाला. मित्रांनो, सध्या परतीचा पाऊस चालू आहे, तर तुम्ही सुद्धा तुमची काळजी घ्या. तुम्हाला ऐकायला येतच असेल, तुफान पावसाची बॅटिंग चालू आहे. बघा आपला मसाला छान मिक्स झालेला आहे. थोडंसं तेल टाकते. बघा आपलं मसाल्यामध्ये तेल सुद्धा टाकून झालेलं आहे, खूप छान तयार झालेलं आहे हा. आता जो हा Halwa आहे ना, या हलव्यामध्ये मी छान लावून घेणार आहे. मी अगोदर आहे ना हलव्याला लिंबू लावलं होतं, त्याच्यामुळं आता एक्स्ट्रा टाकत नाहीये. थोडासा मसाला आहे ना तसा छान आतमध्ये सुद्धा भरून घेते. बघा आपला मसाला छान लावून झालेला आहे. थोडंसं तेल टाकते. आता जो Halwa आहे ना तो Halwa मी फ्राय करायला ठेवून देते.
हलव्याला ना मी रवा किंवा तांदळाचं पीठ लावलेलं नाहीये. आपला हलवा खाली लागू नये ना म्हणून बटर नाईफचा वापर करतेय, फक्त हलकसं हलवून घेण्यासाठी, म्हणजे आपला मसाला खाली चिकटणार नाही. एक 5 ते 6 मिनिटं आहे ना मी याला असं मंद आचेवर छान फ्राय होऊन देणार आहे. हलवा बघा पलटी करून घेते. आपला मस्त हलवा फ्राय झालेला आहे. गॅस बंद करते आणि काढून घेते. मित्रांनो, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही हलव्याची recipe, ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि आत्तापर्यंत जसं मला सहकार्य केलं तसंच याच्यापुढे सहकार्य करा. तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल करपलेला आहे, पण तो करपलेला नाही आहे, तुम्हाला दाखवते.